तुम्ही एसी समोर असं नाही द्या सर्जरीला काय प्रॉब्लेम
दाखव. सर, माझी मॅच होती.
नाही, हे मॅच महत्वाची तुम्हाला ए सी एस महत्वाचं नाही, सब बेकार नाही. ए सी एस थोडं बघा, असं नको करू. मी सगळ्यात बघायचं इथं बघायचं अरे हो ना आपलं
नाही, आदल्या दिवशी सगळी तयारी पडली. दोन दिवस आपण दोन तीन महिने राहून मग सगळं साफसफाई नागरिक.
सर, काय सांगाल, झिका व्हायरस वाढतो आहे असं, तर आपल्याकडे काय उपाययोजना काय आहेत?
उजवली झिका व्हायरस वाढतोय असं काही माध्यमांनी बातम्या केलेल्या आहेत, परंतु अशी वस्तुस्थिती नाही. आपण ठाणे जिल्ह्यामध्ये बघतोय, आपल्याकडे काही अशा केसेस नाही आहे. तरी पण एखादी जो पेपरामध्ये बातमी असेल किंवा मग न्यूजमध्ये येते बातमी झिका व्हायरस वाढतोय म्हणून, आणि नागरिकमध्ये थोडीफार त्याची घबराट निर्माण होते. त्यासाठी त्या दृष्टीने आपण ठाणा जिल्हा त्यासाठी सज्ज आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण बघतो जवळपास आपण एक चाळीस ते पन्नास बेड आपण इथे रिझर्व ठेवलेले आहेत काही इन्फेक्शन डिसीजसाठी. जर केसेस आले तर आपण ॲडमिट करू. काळजी करण्यासारखं नाही. झिका व्हायरस हा सिम्पल व्हायरल फिवर असतो. बऱ्याच वेळी साधा डोकेदुखी, ताप, अंगदुखी, डोळे लाल होणे, अंगावर रॅश येणे ह्या सिम्पटम्स आहेत. उजवी काही कॉम्प्लिकेशन होत नाही. फक्त प्रेग्नंट वुमनला झालं तर मग थोडेशा प्रॉब्लेम येतात होणाऱ्या बाळाला. पण काळजी करण्यासारखं नाही, घरी राहून ट्रीटमेंट करता येते. जर आलंच तर असे साथ आपल्याकडे नक्कीच नाही आहे, पण आलंच तर काळजी करण्यासारखं नाही. आणि जर असं काहीतरी ताप येऊन अंगावर जर कधी लालसर चट्टे येत असतील किंवा डोळे येत असतील असं जर सिम्पटम वाटलं आणि बॉडी असेल तर नजदीकचे जे काही डॉक्टर आहे, सरकारी हॉस्पिटल आपल्याकडे सगळीकडे P S C, R H किंवा एस डी एच किंवा सिव्हिल हॉस्पिटल, तात्काळ तिथे संपर्क साधा. त्या टेस्ट करण्याची फॅसिलिटी तिकडे अवेलेबल आहे आणि त्याच्या ट्रीटमेंट करण्याची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि इव्हन ॲडमिट करायची गरज जरी पडली, उज्ज्वली नाही पडत तरी गरज पडली तर आपण त्यासाठी हा वार्ड तयार केलेला आहे.